नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मानवी विकासाची सर्व सूत्रे ही खऱ्या अर्थाने लिंगायत तत्वज्ञानात असून व्यक्तीने शरण बनून जगण्याला प्राधान्य द्यावे, असे मत प्राध्यापक राजा माळगी यांनी व्यक्त केले. ते आलमगिरी इथं आयोजित 19व्या लिंगायत गणमेळाव्याप्रसंगी बोलत होते. यावेळी 2 दिवसीय लिंगायत गणमेळाव्याची सांगता विविध धार्मिक कार्यक्रमांनी झाली. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या अल्लम प्रभू डोंगरावर गेली 2 दिवस 19व्या लिंगायत गणमेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना प्राध्यापक राजा माळगी पुढे म्हणाले की प्रत्येक व्यक्तीचा एकमेकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. खऱ्या अर्थाने महात्मा बसवांनांनीच पहिल्यांदा ऐक्याचा संदेश दिला होता. त्यांच्या संदेशाची आचरण करणे गरजेचे असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. तसेच धार्मिक क्षेत्रात धर्माच्या नावावर भ्रष्ट आचार वाढत चालल्याची खंतही त्यांनी यावेळी बोलून दाखवली. यावेळी आलमगिरी पीठाचे पीठाधीश परमपूज्य बसवकुमार स्वामी यांचा पीठारोहण सोहळा परमपूज्य गंगामाताजी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भक्त निवासाचा लोकार्पण सोहळा विविध धर्मगुरू आणि माताजींच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने, डॉक्टर विश्वनाथ मगदूम, अरुण इंगवले, मनोज रणदिवे, प्रमोद पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. तर परमपूज्य गंगा माताजी, परमपूज्य बसवकुमार स्वामी यांनी अल्लम प्रभू तीर्थक्षेत्राचा जलद गतीने विकास करण्यात येणार असून समाज बांधवांनी त्यासाठी योगदान द्यावे असे आवाहन केले. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला पूजा अर्चा आणि महाप्रसादाचे वाटप केले जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी प्रसाद खोबरे, सद्गुरू प्रभुलिंग स्वामी, सद्गुरू बसवप्रकाश स्वामी, आमनिशानंद स्वामी, विजय अंबिके माता, शैलेश आडके, प्राध्यापक भीमराव पाटील, व्यवस्थापक योगेश पांडव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. 2 दिवस चाललेल्या या गणमेळाव्यास महाराष्ट्रासह कर्नाटकातील लिंगायत बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष, बी न्यूज प्रतिनिधी, शिवसिद्ध न्यूज कोल्हापूर चॅनलचे संपादक अनिल उपाध्ये, यस न्यूजचे शिरोळ तालुका प्रतिनिधी पत्रकार सतीश पाटील, दैनिक महान कार्यचे पत्रकार कृष्णा हेगांना, पत्रकार अनिल केरीपाळी, सुरेश तातोबा मेघे, बाळासाहेब माळी, दिलीप शिरढोणे, BS Patil, Uddhav Magdum, Santosh Bidwe, Ramesh Kumar Mithare, MB Chinchane या पत्रकारांना बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कौटुंबिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम केलेल्या व्यक्तींचा बसवपीठावरून आदर्श पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. गेली 2 महिने विशेष परिश्रम करून हा 19वा लिंगायत गणमेळावा यशस्वीपणे पार पाडणाऱ्या व्यवस्थापक पत्रकार योगेश पांडव, मनोज रणदिवे यांच्यासह सहभागी कार्यकर्त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला.